ओके.
नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानडी, Gramin Hungama YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण भोकणी भागामध्ये एक बोर पॉईंट देण्यासाठी आलेलो होतो. पूर्ण पठार भाग आणि डोंगरावरतीच पॉईंट आहे. आता तुम्ही म्हणशाल नेहमी तू डोंगरावरतीच का बोलतो, तर आपल्याला पॉईंटच डोंगरावरती भेटणार तर मी काय करणार. तर आपण सरांनी तिथे एक पॉईंट घेतलेला, त्याला पाणी वगैरे व्यवस्थित आहे. त्याच्यानंतर आपला दुसरा पॉईंट इथं निघालेला आहे. पॉईंटचा अंदाज खूप जास्त नाही, 1 ते 1.25 इंच आला तर वरती चिखल येईन किंवा पाणी येईन, मी असा अंदाज त्यांना दिलेला आहे. जवळजवळ पॉईंट आपल्याला 400-450 फूट करायचा आहे हा. तर सरांनी मला भरपूर जण कॉन्टॅक्ट करत होते. त्याच्यानंतर सरांना मी बोललो होतो की मला 14 तारखेला वणीला यायचं आहे, त्या दिवशी आपली भेट 100% होणार आहे. तर त्यांचा काल फोन आला होता, त्याच्यानंतर आपली भेट झालेली आहे, सरांच्या क्षेत्रामध्ये आलेलो आहे आणि पॉईंट फायनल केलेला. तुम्हाला काय वाटतं सर?
एक मनापासून धन्यवाद, आपण आपला अनमोल वेळ देऊन <clears throat> या ठिकाणी भेट दिली आणि सर्व आमच्या मनासारखं मनाचं ज्या जे प्रश्न होते त्या त्या प्रश्नांना उत्तर देऊन समाधानकारक समाधान केलं, त्याबद्दल मनापासून हृदयापासून तुमचं आभार मानतो.
पाण्याच्या लाईनी मित्रांनो शोधणं खूप अवघड नाही आहे, कारण आपण तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवलं की पाण्याच्या लाईनी कशा शोधल्या जात्या. दिशा एकच आहे, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर. मी तुम्हाला याच्या आधी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, रॉड घ्या, नारळ घ्या किंवा तुम्हाला जे हातात तुमच्या चालतं कुठल्याही गोष्टी घ्या, तुम्हाला एकच काम करायचं आहे, फक्त तुम्ही क्षेत्राच्या पूर्ण चौबाजूने फिरायचं आहे, अभ्यास करायचा आहे व्यवस्थित लक्षपूर्वक. ह्या गोष्टी म्हणजे अवघड नाही काम करणं. मी फिरतो कारण हे काम आहे ना एकदम सोपं आहे. तुम्ही फक्त 3.5 फुटी रॉड, आता व्हिडिओमध्ये शब्द परत तेच येत आहे, म्हणजे मला काय होतं तुम्हाला हसू पण येईल त्या गोष्टीचं. 3.5 फुटी रॉड करायचं आहे, अर्धा फूट बेंड करायचं आहे, ह्या पद्धतीनं फक्त बॅलन्स करायचं आहे आपल्याला. काय होतं ज्याला बॅलन्स होत नाही ना, एवढं आपलं ह्या अंतर ठेवायचं, अर्धा फूट आपल्या पोटाच्या बेंबीपासून थोडा लांब पाहिजे आणि दोन्ही हातामध्ये अर्धा फुटाचा गॅप पाहिजे आणि जमिनीच्या पॅरलल रॉड पाहिजे आपले. तुम्ही ही गोष्ट जर व्यवस्थित अभ्यास जर केला ना तर नक्की 100% तुम्ही सक्सेस व्हाल. आपण साऱ्याचा पॉईंट काढलेला आहे सर, तुम्ही पॉईंट कधी करणार आहे?
हा पॉईंट एक 15 दिवसात,
15 दिवस.
15 ते 20 दिवसाचा हा पॉईंट होणार आहे. त्याचा रिझल्ट तुम्हाला 100% जो होईल तो. काय होतं, आपण तर जमिनीवरती काम करतो, जमिनीच्या खाली आपण तर पाणी तयार करत नाही आणि आपण देव नाही.
नाही बरोबर.
जे जमिनीवर आपल्याला रॉड नारळ दाखवून त्या हिशोबाने आपण काम करतो. क्षेत्रामध्ये पूर्ण त्यांचं सर्चिंग केलं, त्याच्यानंतर त्यांच्या आधी पॉईंट दिलेले होते, आपण ते पण सर्चिंग केले, त्याच्यानंतर हा पॉईंट फायनल झालेला आहे. आपलं नाव काय?
मी नाही बोलत, योगेश पाटील.
नाही, योगेश पाटील हा त्यांचा पॉईंट होता. आता त्या गोष्टी मी त्या साईडला आहे, तर ते पण बघता, पण त्यांची बघण्याची पद्धत वेगळी आहे. सांगितली चालेल का?
हा मग सांगा सांगा काय
दैवशक्ती आहे, एका अंगात हवा येते आणि त्या हवेच्या नुसार ते पॉईंट बघितला जातो. तर तुमचा काय अंदाज झाला?
ते सरांचा बी पॉईंट मला अतिशय उत्कृष्टच वाटला आणि मीही समाधानी झालो. सरांची टेक्निक आणि आमची टेक्निक थोडीशी वेगवेगळी आहे, पण मला योग्य वाटलं सरांचं.
भरपूर त्यांच्याकडे आता काय झालं, त्यांनी भरपूर पॉईंट बघितल्यानंतर मी जे काम केलं ते त्यांना समाधानकारक वाटतंय. म्हणजे असं नाही का आलो आणि काहीतरी बोगस काम करून मी निघालो इथं, ह्या गोष्टी आपण करत नाही मित्रांनो. पाणी बघायला वेळ लागत नाही, पॉईंट निघायला फक्त तुमचं आहे ना एक अर्धा तासाचं काम असतं. पण काय होतं, आपण बऱ्याच शेतकऱ्यांच्या क्षेत्रामध्ये जर तर नक्कीच मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. व्हिडिओ छोटा आहे पण व्हिडिओत तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी आता घेण्यासारख्या तर कमी आहे, पण नक्कीच तुम्हाला या व्हिडिओतून अंदाज येईल की तुम्ही पॉईंट कसे काढू शकताय. तर आपल्या पुढचे व्हिडिओ बघायला भेटणार आहे. पॉईंट फायनल झालेला आहे. आता प्रवास आपण इथं थांबू आणि पुढे निघू. धन्यवाद.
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 हा पॉईंट आहे मित्रांनो इथं, आणि जो इन दादा पॉईंट दिला होता तो ह्या ठिकाणी, हे बघा तो चालू आहे आता इथं. तुम्ही निसर्ग बघून घ्या. परत सर मला व्हिडिओ पाठवणार आहे आणि तुम्हाला इथलाच आसपासचा परत पूर्ण फिरून दाखवायचं म्हणजे सगळ्यांना कळन. सर चाल.